नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी वृषाली तुमचं वृषालीज आर्ट अँड व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आपण ऐकूया उर्मिला प्रवीणकुमार यांनी लिहिलेली एक पावसाची कविता. खरं तर ही कविता मला पावसामध्ये ॲक्च्युली शूट करायची होती, पण मला ते जमलं नाही काही कारणास्तव, त्यामुळे आज पाऊस पडून गेलेला आहे आणि वारा सुटलाय छान. तर अशा वातावरणामध्ये ही कविता मी तुमच्यासमोर सादर करते. बघूया त्यांनी या कवितेतून नेमक्या कशा भावना आपल्या व्यक्त केल्या आहेत. त्या कवितेला सुरुवात करूया. हाती चहाचा पेला अन बाहेर पाऊस ओला, हाती चहाचा पेला अन बाहेर पाऊस ओला, भजी गरम कांद्याची तुम्ही येता का बोला, भजी गरम कांद्याची तुम्ही येता का बोला. करू पावसाळी गप्पा गाऊ पाऊस गाणी, करू पावसाळी गप्पा गाऊ पाऊस गाणी, बालपणातील पावसाची आठवू कहाणी. अजून तोच पावसाळा तोच आहे पाऊस, अजून तोच पावसाळा तोच आहे पाऊस, आपण फक्त मोठे झालो विसरलो हाऊस, आपण फक्त मोठे झालो विसरलो हाऊस. पुन्हा पावसात सोडू आपण कागदाची होडी, पुन्हा पावसात सोडू आपण कागदाची होडी, एकमेकांना भिजवून करू बालखोडी. चिखलात रोवू पाय, चिखलात रोवू पाय, मातीचा गोड स्पर्श, मोठेपणी टिपून घेऊ तोच बालहर्ष. निरागस भिजण्याचा घेऊ आनंद, पावसाच्या थेंबाची चाखू गोड चव. निरागस भिजण्याचा घेऊ अनुभव, पावसाच्या थेंबांची चाखू गोड चव. अंगावर लेवू पाऊस विसरून भान, अंगावर लेवू पाऊस विसरून भान, आजही तो आपल्याला करेल लहान. बंद दार मनातले हळूचकन खोला, बंद दार मनातले हळूचकन खोला, वाट पाहतोय आपली बाहेर पाऊस ओला, वाट पाहतोय आपली बाहेर पाऊस ओला. उर्मिला. खरंच खूप छान कविता लिहिली आहे उर्मिला ताईंनी आणि नेमक्या भावना व्यक्त केल्यात. खरंच कधी कधी वाटतं ना तुम्हाला पण की आता पाऊस पडला आणि आपण मनसोक्त भिजावं, पण भिजताना आपल्याला ज्या काही आपल्यावर जबाबदार आहेत त्यांची आठवण होते आणि मग आपण भिजायचं विसरून जातो. कधी कधी वाटतं आपल्याला की आपण सुद्धा लहान होऊन होडी सोडावी, पण आपण ते दुर्लक्ष करतो. तर या सगळ्या भावना कवयित्रींनी या कवितेतून खूप छान व्यक्त केल्यात. तुम्हाला ही कविता कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशाच आणखीन पावसाच्या कविता जर ऐकायच्या असतील तर मला तेही सांगा आणि कविता सुचवायला विसरू नका. अर्थात ह्या सगळ्या कविता, गाणी हे तुम्हाला जर बघायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ते फ्री आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच करू शकता. नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा Vrushali's art and vlog. धन्यवाद.